shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्येने होतो. उद्या 2 ऑक्टोबर आहे, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्धविधी आणि पिंडदान करण्याला अधिक महत्त्व दिले जाते. या दिवशी केलेले कोणतेही उपाय खूप प्रभावी ठरतात आणि त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. पितृपक्षाचा पंधरवाडा हा पितरांसाठी खास मानला जातो. या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. पितरांचा आशीर्वाद मिळाल्याने आपल्या जीवनातील अनेक संकट हे दूर होतात. सर्वपित्री अमावस्येला पितृपक्ष अमावस्या तसेच दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. अनेकदा आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे ते टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून धनहानी होते, पैसा हा घरातून हातातून निघून जातो. जेव्हा अशा अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतात तेव्हा आपले पितृ हे आपल्यावरती नाराज आहे असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी ज्या व्यक्तीची आपल्याला श्राद्धतिथी माहिती नसते त्यांचे पिंडदान, तर्पण विधी तसेच श्राद्ध केले जाते. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असेल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील. सोबतच प्रखर पितृदोषाचा त्रासही हा कमी होईल. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवारी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत. आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. अमावस्या म्हटले की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु खरं तर पहा, अमावस्या हा दिवस वाईट नाही. खरं तर कोणताच दिवस हा वाईट नसतो आणि अमावस्या हा देखील दिवस वाईट नसतो. अमावस्येच्या दिवशी फक्त नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त असतो आणि यामुळे काही व्यक्तींना त्याचा त्रास जो आहे तर तो होत असतो. जसे की आपल्या घरामध्ये जी मुलं असतात तर मुलांवरती या अमावस्येचा वाईट परिणाम होत असतो. यामुळे मुलं हट्टीपणा, चिडचिडेपणा करतात किंवा मुलं अचानक आजारी पडतात. तसेच घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिलासुद्धा अमावस्येचा त्रास हा होत असतो. तसेच अमावस्येचा त्रास हा ज्या व्यक्तीच्या कुंडलीतले ग्रह जे आहे तर ते कमकुवत असेल तर त्या व्यक्तींवरती सुद्धा अमावस्येचा वाईट परिणाम हा होत असतो. आणि म्हणून या दिवशी आपल्या vastushastra मध्ये काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करण्यासाठी सांगितले जातात आणि हे उपाय जर केले तर नक्कीच आपल्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. उद्या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता, परंतु शक्य असेल तर सकाळी 12 वाजण्याच्या आतच हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येणार नाहीत. घरातील नकारात्मक शक्ती, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते देखील नष्ट होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होईल. आंब्याच्या झाडाचे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्व आहे. अगदी त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकंच आहे. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात आणि हे उपाय जर आपण विशेष तिथीवरती केले तर त्या उपायांचा आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असतं. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून व्यक्तीला मुक्ती मिळते असं देखील म्हटलं जातं. तसेच हे उपाय केल्याने भाग्य उजळल्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्यांच्या पानांचा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आंब्याच्या पानांचा हा उपाय केल्याने व्यक्ती कर्ज आणि इतर संकटांतून सुद्धा मुक्त होत असतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवाची पूजा करून घ्यायची आहे, पितरांना आपल्याला तीळ घालून दक्षिण दिशेला हे जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला आंब्याची पानं लागणार आहेत. तर तुम्हाला 11 किंवा 21 आंब्याची पानं जी आहेत तर ती घ्यायची आहेत. स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचे आहेत, पुसून काढायचे आहेत आणि यानंतर आपल्याला या पानावरती लाल चंदनाने किंवा लाल कुंकवाने या पानावरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतरनं आपल्याला या पानाचं एक तोरण बनवायचं आहे. हे तोरण तुम्ही बनवल्यानंतरनं हे तोरण आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. जर आपल्या घरावर कुणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल तर घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि जर आपण हा उपाय जर केला तर ती नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. यामुळे आपलं संपूर्ण कुटुंब, आपलं घर हे नकारात्मक शक्तीपासून दूर राहते आणि घरात सुख समृद्धी जी आहे तर ती नांदायला सुरुवात होते. अमावस्येच्या दिवशी तुम्ही बघितलं असेल, जे तांत्रिक क्रिया करणारे लोक जे असतात तर ते आपल्या आजूबाजूलाच फिरत असतात आणि त्यामध्ये जर आपण त्या व्यक्तीचा शत्रू असेल तर ते आपल्यावरती नक्कीच या तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या करत असतात. आणि जर असे तोरण आपल्या घरावरती असेल म्हणजे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असेल तर कुठलीही वाईट शक्ती, तांत्रिक क्रिया जी आहे तर ती आपल्या घरावरती होत नाही आणि यामुळे आपल्याला कुठलीही अडचण ही निर्माण होत नाही. म्हणून प्रत्येक अमावस्येला आपल्याला असं तोरण जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. दुसऱ्याच दिवशी म्हणजे 3 ऑक्टोबरला शारदीय नवरात्री सुरू होणार आहे आणि या शुभ दिवशी सुद्धा आपण आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्या घरावरती लावत असतो. आता तुम्ही अमावस्येच्या दिवशी हे तोरण जर लावलं तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी लावण्याची गरज नाही. जर तुम्ही आंब्याचं तोरण हे उद्याच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं असेल तर ते तुम्हाला 3 दिवस तसंच ठेवायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला काढून ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर असे 2 फायदे जे आहेत तर ते तुम्हाला हे तोरण लावल्यामुळे होणार आहे. आपण जेव्हा नवरात्रीला हे तोरण लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रसन्न होते, आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. म्हणून आपण नवरात्रीमध्ये सुद्धा आंब्याच्या पानांचं किंवा अशोकाचं तोरण जे आहे तर ते घराच्या मुख्य दरवाजावरती लावत असतो. आणि अमावस्येला हे तोरण लावल्याने वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर घरामध्ये सतत अशांतता असेल, सतत पैशांच्या अडचणी असेल, वारंवार भांडणे, कलह होत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी एका ग्लासमध्ये गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर आंब्याचं पान त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्या घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. असं केल्याने घरातली अशांतता जी आहे तर ती निघून जाते, घरामध्ये शांतता राहते, सुख शांती ही कायम टिकून राहते. व्यक्तीचे काही रोग असेल, दोष असेल तर ते सुद्धा निघून जातात. तसेच उद्या अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी आपण मारुतीची पूजा करत असतो, मारुतीला नारळ फोडत असतो. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, जर तुमच्या जीवनामध्ये शत्रू असेल, तुम्हाला सतत शत्रूंचा त्रास होत असेल, शत्रू हे तुम्हाला माहीत असेल किंवा गुप्त शत्रू असेल तर अशा शत्रूंपासून मुक्त होण्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी आंब्याची 5 पानं घ्यायची आहेत. त्या पानांवरती तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि यानंतर ही पानं तुम्हाला मारुतीला अर्पण करायची आहेत आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. मारुतीला आंब्याची पानं तसेच आंब्याचं फळ हे अतिशय प्रिय आहेत आणि जर आपण उद्याच्या दिवशी हा उपाय केला तर नक्कीच कोणताही शत्रू, संकट, अडचणी या नक्कीच आपल्या आयुष्यातील दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.